मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शिवजयंती.
आणि दरवर्षीप्रमाणे शिवजयंती आमच्या गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे साजरी करतात. आम्ही ह्या वर्षी तसंच साजरी करणार आहे. आम्ही कशी मजा करतो ते तुम्ही पाहत
शकता तुम्ही इथे गिफ्ट पॅकिंग चालू आहे. पायल.
विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त.
परत बोल.
विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त वाचन क्षमतेमध्ये भर पडावा यासाठी पुस्तकं देण्यात येणार आहेत भेटवस्तू म्हणून, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल.
दिसतंय दिसतंय, जमते ना?
कैची द्या, कैची द्या प्रभू.
रिद्धी, रेवा, परी.
तुम्ही डायरेक्ट इथनंच सुरुवात करा.
आमच्या गावामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहोत. तर आत्ताच पालखी निघणार आहे, तुम्हाला दाखवतोच कट.
चला पुढे चला.
मित्रांनो, आम्ही आता चेरोबाच्या मंदिरामध्ये पालखी घेऊन जात आहोत. बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही चेरोबाच्या मंदिरामध्ये पालखी घेऊन आलेलो आहोत. बघा तुम्ही. म्हणजे मंडळी बाकीचे येत आहेत.
हा.
भाऊ थांब, भाऊ थांब.
तिथे आरती घेऊ ना मध्ये.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता लेझिम खेळण्यात आहे.
मित्रांनो, आता पालखीच पूर्ण गावात फिरणार आहे. आज शिवजयंती आहे तर तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय मला. आज आमच्या गावामध्ये शिवजयंती दरवर्षीप्रमाणे साजरी केली जाते आमच्या गावामध्ये शिवजयंती आणि यावर्षी पण मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही बघा, कंटिन्यू करा पुढे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर्व साड्या नेसलेल्या आहेत. सिद्धी.
काय बोलतो?
आणि इकडे पालखी आहे. भाऊ, काय बोलतो? इथं लाइटिंग लावलेली आहे, बघू शकता. सर्वजण फोटो काढतात. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका घेतलेले वीरेन लबडे आणि ती जी बहीण आहे ही. आणि हे मावले बघू शकता तुम्ही. आता माझी मम्मी आलेली आरती करायला.
शेवटचा घर राहिलेला आहे विजय दुर्गे यांचा पालखी फिरवण्याचा. आता इथून डायरेक्ट मंदिरात जाणार आहे पालखी. ए दिव्यांशी, पालखी पूर्ण गावात फिरलेली आहे. आता मंदिरात जाणार आहे पालखी आणि याच्यानंतर सर्व काही कार्यक्रम होणार आहेत. तर तुम्ही
तर मित्रांनो, आता आम्ही पालखी पूर्ण गावामध्ये फिरून झालेली आहे आणि हा लास्ट आहे गावातला. तर आता पालखी आहे ना मंदिरामध्ये चाललेली आहे, तुम्ही बघू शकता.
चाललेलं आहे तिकडे देवळाच्या तिकडे. तर तुम्ही
तर मित्रांनो, आमची पालखी सोहळा आता संपन्न झालेला आहे आणि आता मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू होणार आहेत. तर तुम्ही नक्कीच बघा, आम्ही तुम्हाला दाखवतो संपूर्ण व्हिडिओ.
नर्सरी ते इयत्ता पहिली मराठी बडबड गीत. त्यानंतर दुसरी स्पर्धा असेल कविता गायन स्पर्धा, गट क्रमांक 2, इयत्ता दुसरी ते चौथी. गट खुला असेल वक्तृत्व स्पर्धा. वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय आहे शिवरायांचा स्वामीनिष्ठ सेवक. वेळ असणार आहे 5 मिनिटे. आणि चौथी स्पर्धा आहे पोवाडा गायन स्पर्धा. या 4 स्पर्धा झाल्यानंतर आपला भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल आणि त्यानंतर लगेचच मनोरंजनात्मक आपला सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच गॅदरिंग या ठिकाणी पार पडेल. अतिशय सुंदर उत्साहात दरवर्षी ज्याप्रमाणे हा कार्यक्रम साजरा होत असतो त्याच पद्धतीचा उत्साह सर्वांच्या चेहऱ्यावर ओसंडून दिसत आहे. तरी सर्वांना विनंती राहील की आपण जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे आणि आमच्या या बालगोपालांचं कौतुक करायचं आहे. कविता सादर झाल्यानंतर आपण त्यांना टाळ्या वाजून प्रोत्साहन द्यायचं आहे, अशी सर्वांना विनंती राहील. तसेच विद्यार्थी लहान असल्या कारणानं जर कुठे चुकत असेल, चुकामुक होत असेल, आपण संधी देतोय. आणि शिवाजी महाराजांबद्दल जे प्रेम आहे ते प्रेम ते व्यक्त करताना एक गीत सादर करतोय.
तर नमस्कार, मी प्रथमेश गणेश गायकवाड. मी आपला लांबचा नाही, मी आसऱ्याचाच आहे, ओळखत असाल तुम्ही पण. तर आज आपल्या महाराजांची, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. तर मला इथे बोलवल्याबद्दल मी प्रतीक दादाचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फोन केला, बोलतो प्रथमेश आपल्याला कार्यक्रम आहे, तू यायचं आहे. बोललो येईल, काय विषय नाही. तर काय जास्त बोलता नाही, तुम्ही कार्यक्रम चालू करतो. राजा शिवाजी हा केला धावला, राजा शिवाजी हा केला धावला, आम्हा साक्षात महादेव पावला. राजा शिवाजी हा केला धावला, आम्हा साक्षात महादेव पावला. नारा हर हर महादेव लावला, नारा हर हर महादेव लावला लावला लावला. बोले.
गरजूंना शिवबांचा मावळा, बोले गरजूंना शिवबांचा मावला, आम्हा साक्षात महादेवा पावला राजा.
जो कार्यक्रम आहे तो लगेचच सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून ग्रामस्थ मंडळ धारणी आपलं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.
आताच आमचे बालगीत, पोवाडे आणि भाषण संपन्न झालेले आहे आणि आता आमची जेवायची वेळ झाले. तर आता आम्ही जेवायला जाणार आहोत. बघू आता कोण कोण किती गुलाबजाम खाते. दोन खाईल, चार, पाच खाईल.
बघा, इकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. इकडे पण जेवणाची व्यवस्था केली आहे. नंबर 1 आवरी.
डाळ घेतलेले बघू शकता आणि इथे सर्व जेवायला बसले. न्यू ब्लॉगर रोहन पाटील, नरेश ठाकूर. चेतन, जेवण आलं तर जेवायला बसलास का? करण दुर्गेने पाणी घेतलंय. बघा, पहिल्याच पंक्तीला सगळी जेवायला बसली. नाही लागली तर तोंड कसे झालं त्यांची.
खूप भूक लागलेली आहे. भूक लागून चक्कर येते मला आता. काही थोड्या वेळात पडेल.
सगळ्यांचे घेतो घ्या. इथे सगळी जेवायला बसलेली आहेत. महिला मंडळ इकडे. हे बघा, तुम्ही प्रत्येक ब्लॉग मध्ये बघतच असेल हिला, पहिल्याच पंक्तीला जेवायला बसते.
तर मित्रांनो, आताच आमचा भोजनाचा कार्यक्रम उरकून झालेला आहे आणि आता सांस्कृतिक कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
संभा मिल गया. या अल्लाह. संभा, झुक जाओ अलमपना के सामने.
राजा है वो, झुकेंगे नहीं, झुकाएंगे.
खामोश!
जोरात जोरात.
हा कार्यक्रम अतिशय सुंदर होता.
हा.
अप्रतिम कार्यक्रम होता. सकाळपासून जे नियोजन केलं सर्वांनी, खरं तर गावकऱ्यांचं मनसपासून आभार. खरं तर निखिलचा, मला वाटतं बंटीचा ब्लॉग खूप छान असतो, त्या ब्लॉगकडे सर्वांचं लक्ष असतं.
हा.
आमच्या पोरींचा पण आभार, रांगोळ्या काढल्या.
मुलींनी सुद्धा अतिशय चांगली मेहनत घेतली, रांगोळी काढली आणि या बंटीच्या चॅनलला सबस्क्राईब करून,
हा.
लाईक करून, शेअर करून, कमेंट करून
शेअर करून, आणि ती घंटा दिसते तिला,
आणि जी घंटा दिसते तिला तिच्यावर टिक करून बंटीला भरघोस मतांनी विजयी करा.
विजय करा. Thank you, thank you. साठी बघू शकता इथं गर्दी किती झालेली आहे. पोरक आवरमार करतात
जायला आम्हाला देतात.
गुलाबजाम साठी. आवरेमार किती बघू शकता. महेश भाऊ, महेश भाऊ, ओय. महेश भाऊ, एका एकाला दे, एका एकाला. हा, मी व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय. काय दे इकडं. थांब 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 ए, थांब थांब. दे दे दे. तुझा कार्यक्रम संपलेला आहे तर बघू शकता तुम्ही. गुलाबजाम भेटलाय मला. खूप मस्त नाटक केलेलं आहे. आता कार्यक्रम संपलाय. गुलाबजाम खाऊन घ्या.
आताच आमचा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा संपन्न झालेला आहे आणि याच प्रकारे आमच्या शिवजयंतीचा हा कार्यक्रम सुद्धा संपन्न झालेला आहे. तर तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब
लाईक, शेअर करायला विसरू नका.
Bye bye.
यो येडा आहे, येडा धारणीचा.